नाशिक तालुक्यातील सावरगावच्या हद्दीत तर गंगापूर धरणाच्या पायथ्याशी हॉटेल गंमत जम्मतच्या मागे असलेल्या अतिप्राचीन तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीचा सोहळा मोठ्या उत्साहात तसेच धार्मिक वातावरणात संपन्न झाला आणि या महाशिवरात्र उत्सवानिमित्त श्री संगमेश्वर महादेवाच्या पिंडीसह गाभाऱ्यात आकर्षक अशी फुलांची सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दिवसभरात असंख्य नागरिकांसह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी महाशिवरात्री निमित्त महादेवाच्या दर्शनासाठी हजेरी लावली. तर संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट सावरगाव तसेच विविध भाविक भक्तांच्या सहकार्याने आणि या महाशिवरात्र उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला श्री संगमेश्वर महादेव मंदिर समितीचे विश्वस्त स्वप्नील गोतरणे यांच्या मार्गदर्शनाखाली सावरगाव गंगावरे गावात महादेवाची पालखी तसेच नंदी महाराज यांच्या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सडा रांगोळीने गावातील महिलांनी मिरवणुकीचे स्वागत केले. ढोल ताशांसह डमरूच्या गजरात सजवलेल्या नंदी महाराज तसेच महादेवाच्या पालखीचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण केले, तर बाल वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या हरिनाम गजराने परिसर दुमदुमून गेला होता. महाशिवरात्रीनिमित्त मौनव्रत धारण केल्याने जय बाबाजी सूर्यवंशी महाराज हे इशारा करीत मिरवणुकीला मार्गदर्शन करत होते. तर विश्वस्त स्वप्नील गोतरणे, सरपंच, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात तसेच धार्मिक वातावरणात संपन्न झाला. अतिप्राचीन अशा या श्री संगमेश्वर महादेव मंदिर तीर्थक्षेत्राचा पुन्हा नावलौकिक वाढावा, अधिकाधिक भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन जय बाबाजी सूर्यवंशी महाराज यांनी केलं.
मानावं तेवढं तुमचं धन्य. <clears throat> तुमच्या चॅनलच्या याच्याने मला आज असं दिस दिसलं की गर्दी तर मी म्हणजे तीन चार वर्षात बघितली नव्हती. यावर्षी एवढी गर्दी झाली नाशिकमध्ये. नाशिकच्या लोकांनी एवढं मनावर घेतलं, फुल गर्दी होती. तसे आमचे ग्रामीणचे पी I Shinde साहेब, काळे काळे साहेब, बरेचसे असे पोलीस यांनी आले. सात आठ कट्टे साबुदाण्याचे लागले आणि पाच डबे तेलाचे लागले. तर याच्यावरून अंदाज येईल किती पब्लिक होती. पाच वाजेपर्यंत महाप्रसाद वाटला मी. त्याच्यानंतर इथून पालखी निघाली तर गावाच्या लोकांनी बी चांगला उत्सव दिला. गंगावरे और सावरगाव दोघा गावांनी एवढा उत्सव, प्रत्येकाने सडा रांगोळी केलेली होती. प्रत्येकाने पालखी जशी जशी गेली प्रत्येक घरातून आरती ऑप्शन होत होते देवांचं. तर एवढा आनंदात मोठा कार्यक्रम झाला, भव्य दिव्य एकदम.
अ, जनार्दन अ, स्वामींच्या कृपेने <clears throat> जगद्गुरू श्री संत राष्ट्रसंत जगद्गुरू शांतिगिरी महाराज यांच्या कृपेने एवढा <clears throat> भव्य दिव्य कार्यक्रम झाला, तर याला म्हणजे मापच नव्हतं, एवढे लोक आले. आणि आज तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे या कार्यक्रमामध्ये. मी मंदिरापासून महादेवाच्या पासून ते डायरेक्ट डांबर रोड इकडे शेवटी एव- एवढी या बंद केलेलं आहे ना, इथपर्यंत डायरेक्ट लाईन राहायची दिवसभर. इतके इतका लोकांचा ये- अ, आवक वाढली इथं. हे मेन कारणीभूत फक्त अ, याचा लोकांना माहिती पुरवणारे मी आज तर म्हणतो दादा तुम्हीच केलेले विद्यामुक्तपीठचे अ, सहाय्यक अ, कुलगुरू अ, पत्नी आणि स्वतः ते पण आले होते. नामांकित समजे जेवढे आमदार खासदार जे काही असतील, जेवढे समजा लोक म्हणजे प्रत्येकाने इथं राजकारण क्षेत्रातले असो, साम- कुठल्याही समजांनी नगरसेवक असो, समजांनी इथं येऊन अ, भेट दिली, रस्ता बनवून दिला. तर त्या अ, रस्त्याचं याचं समजा लोकांनी पाहिलं, आमदार आमदार मॅडमनी, तर ते त्याच्यामुळे लोकांनी बी खूप नाव घेतलं मॅडमांचं, बुवा चांगलं केलं.
आम आमदार पाहिजे.
मला विचारलं कोणत्या निधीतून झालं, आमदार निधीतून सांगितलं. मी स्वतः कागदपत्र द्यायला गेलो होतो, मी आणि स्वप्नील उतरणे. लोकांनी अं, अं, विचारल्यानंतर मी जे मी जे कागद लांबवले, जे दिलं मी मॅडमांचं, मॅडम नाव आज पण आ- माझ्या शब्दाची याद आहे. तर एवढीच अपेक्षा आहे नाशिककरांना, प्रत्येक तळागाळात घराघरात अं, फ्लॅटमध्ये संगमेश्वर महादेवांचा पर अं, हे नाव पोचलं पाहिजे. आणि एकच फक्त येऊन आपलं एक जवळचं एक तीर्थ आहे बा, आपण विसरून गेलो. पाच स्वरांमध्ये एक पाच स्वर आहे इथं, हे संगमेश्वर हे प्रत्येकाने अं, आलं पाहिजे, भेट दिली पाहिजे. चक्रतीर्थ आहे, डॅम आहे, अं, अं, कश्यपी आणि गोदावरीचा संगम आहे. आणि आपण तसं आता प्रत्येक जण मला विचारायचं, बाबा या मंदिराचा इतिहास काय, इतिहास काय, तो इतिहास सुद्धा मी अं, लिहून ठेवलेला आहे. नाहीतर माझ्या ज्या मला माझ्या ग्रुपला जेवढे लोक ॲडजस्ट आहेत ग्रुपवर टाकलेले मी अं, इतिहास अं, म्हणजे बॅनर छापून एका त्यांचं नाव काय मला सांगता येणार नाही, त्यांनी मला बॅनर म्हणजे इतिहास त्यांना पाठवला, तर त्यांनी मला बॅनर पा बनवून पाठवून दिला. मंदिराचं खूप म्हणजे नाशिककरांनी इथं येऊन आणि जो कलियुगात आनंद घेतला पाहिजे. स्वर्ग आहे इथं, पक्षी पूर्ण पक्षी आहेत, मोर आहेत, अं, बिबटे आहेत, संपूर्ण आपल्याला इथं बघायला मिळतील. आणि पक्षीपासून बिबट्यांपासून कुठला मानव हानी कुठला त्रास नाही आजपर्यंत. तर मला चार वर्ष झाले अजून कुठलाच त्रास नाही, वाघ नाही, बिबट्या नाही, कुठं कोणी अजून वा हिंसा काय काही क- असं एखाद्या मान माणसाला त्रास दिला बा काही नाही. पक्षी पैसा प्राण्यांपासून कुठला इथं त्रास नाही, खूप आहे पण त्रास मला ते अजून चार वर्षात एकाला बी असा ऐकणं नाही का असा त्रास झाला बुवा. आणि वनराई चांगली आहे, तसंच अं, नाशिकमधले सायकल रॅलीवाले, त्यांचं नाव मला सांगता येणार नाही. सायकलचे खूप लोक आले होते, दोन अडीचशे लोक आलेले होते, सायकल घेऊन आले होते, दोनशे ते अडीचशे लोक आले होते. त्यांचं नाव मला काय, रॅली मोठी रॅली होती, सायकल रॅली, त्यांचं नाव काय मला माहीत नाही, पण ती रॅली पण आली होती. त्यांनी पण महाप्रसादाचा लाभ घेतला आणि स्वच्छता करू लागले इथं. ते केळीची घाण वगैरे जे काही कागद असं होतं ते त्यांनी स्वच्छता, त्यांनी समध्यांनी इथं येऊन अं, हे जे घेतलं, महादेवाचे गाणे वगैरे म्हटले त्यांनी. त्याच्यानंतर इथं एक अकॅडमी आहे, त्याचं नाव नाही मला माहिती. त्यांचे पण ते अं, इथं मुलं अं, परेडसाठी आले होते. त्यांनी हे केलं, ध्वज, अं, राष्ट्रगीत म्हटलं इथं. म्हणजे जे जे लोक येतात ना, प्रत्येक लोकांनी इथं आपल्याला
काहीतरी आपला हातभार लावत आहे.
हो, अं, नाशिकमध्ये एक पाचच सोर आहे बा, त्र्यंबकेश्वर सारखं मोठं एक तीर्थ आहे. अं, नाशिककरांनी येऊन इथं फक्त भेट द्यावी, एक या समध्यांना माझा हात जोडून विनंती आहे.
त्र्यंबकेश्वर येथील संत श्री जनार्दन स्वामी वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक श्री हरिभक्तपरायण दीपक महाराज एखंडे यांच्या मार्गदर्शनात गायनाचार्य श्रवण महाराज भगत, वैष्णव महाराज कसबे, ओंकार महाराज महाले, साई महाराज वामने, ओंकार महाराज भालेराव, मृदुंगाचार्य साई महाराज शिंदे, समीर महाराज महाले, दर्शन महाराज एखंडे तसेच चाळीस बाल वारकऱ्यांनी या पालखी मिरवणूक सोहळ्यात सहभाग घेतला. श्री संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव गोतरणे तसेच इतर पदाधिकारी, मंदिराचे पुजारी जय बाबाजी सूर्यवंशी महाराज, सावरगाव गंगावर्हे गावातील नागरिक, महिला आदी असंख्य भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.